सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
पतीनं एकोणावीस वर्षीय पत्नीवर संशय घेत माहेरून पैसे आणण्याचा तगादा लावून तिचा खून करून चांशीकडे जाणाऱ्या रस्त्यावरील गोदापात्रात मृतदेह फेकल्याची धक्कादायक घटना मंगळवारी सायंकाळी उघडकीस आली. अमृता कुमारी विकीराय यादव असं मृत महिलेचं नाव आहे. या प्रकरणी रात्री उशिरापर्यंत नाशिक तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्याचं काम सुरू होतं. दरम्यान या प्रकरणात मृत पत्नीच्या पतीला पोलिसांनी संशयावरून ताब्यात घेतलंय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आनंदवली परिसरातून चांशीकडे जाणाऱ्या नदीपात्रात मंगळवारी एका महिलेचा कुजलेल्या अवस्थेत मृतदेह आढळून आला. नाशिक तालुका पोलिसांनी डॉक्टरसह घटनास्थळी पोहोचून पंचनाम्यानंतर मृतदेह शवविच्छेदनासाठी जिल्हा रुग्णालयात पाठवला. मृतदेहाचे फोटो ग्रामीण पोलिसांनी शहर पोलिसांना पाठवल्यानंतर मृत महिलेशी मिळते जुळते फोटो panchvati पोलीस ठाण्यात बेपत्ता असलेल्या महिलेच्या वर्णनाशी जुळले. त्यानुसार संबंधित महिलेच्या पतीला बोलावून तिचे कपडे आणि अंगावरील टॅटू दाखवून ओळख पटवण्यात आली. त्याच्याकडे सखोल चौकशी केल्यानंतर पत्नीचा खून केल्याची त्यानं कबुली दिल्याचं पोलिसांनी सांगितलंय. दरम्यान या सर्व संदर्भात तालुका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सतीश अमले यांनी अधिकची माहिती दिलेली आहे.
अ, काल दिनांक चार तीन दोन हजार पंचवीस रोजी नाशिक तालुका पोलीस स्टेशन येथे एक गुन्हा दाखल केला. त्याच्यामध्ये चांशी शिवार किंगस्टन क्लबच्या जवळ त्या रोडवरती असं पहाडावरती थोडं टेकाडसारखं आहे, तिथे एक अनोळखी स्त्री जातीचं मृतदेह सापडला होता. तिचं आम्ही पोस्टमॉर्टम केलं. पोस्टमॉर्टममध्ये तिचं गळ्याभोवती फास आवळून ती म मयत झाल्याचं डॉक्टरांनी सांगितलं. त्याचवेळेस आम्ही सदर महिला अनोळखी महिला कोण याच्यासाठी नाशिक शहरातील विविध पोलीस स्टेशनला आम्ही त्यांना माहिती दिलेली की असे असे आमच्याकडे एक प्रेत अनोळखी स्त्रीचं सापडून आलेलं आहे, तर त्याचा शो म्हणजे तुमच्याकडे काय मिसिंग वगैरे दाखल आहे का ते कळवावं. त्यांच्या गुन्हे शाखेची पण आम्ही मदत घेतलेली. panchvati पोलीस स्टेशनचे एक हवालदार वाडकर आहेत, त्यांनी आमच्या पोलीस स्टेशनशी संपर्क साधला. त्यांनी सांगितलं की त्यांच्याकडे एक अशीच मिसिंग कंप्लेंट आहे, तिचा तपास ते करत आहेत. मग आम्ही त्यांनी जे वर्णन सांगितलं ते बरंचसं त्या याच्याशी मिळतं जुळतं होतं. जे काही टॅटू वगैरे त्यांनी मार्क सांगितलेले ते मिळते जुळते होते. मग आम्ही त्याची खात्री केली तर तेच होतं. मग त्यांना सांगितलं जो कोणी फिर्यादी आहे त्या मिसिंगमधला त्यांना बोलवलेलं पोलीस तिकडे पोस्टमॉर्टमच्या इथे, तर त्या मुलांनी लगेच तिला आयडेंटिफाय केलं की ही त्याचीच पत्नी आहे म्हणून. असं मग अधिक चौकशी केली असता आम्ही काही तांत्रिक पुराव्यांचं मदत घेतली. त्या तांत्रिक साधनांच्या याच्यावरून आम्हाला समजून आलं की हाच आहे म्हणून. मग चौकशी केली असता त्यांनी गुन्हा कबूललेला आहे. त्यामध्ये आरोपी नामे विक्की राय यादव, वय साडे एकोणीस वर्षे, त्याला अटक केलेली आहे. त्यांनी तिचे पत्नीला अमृता कुमारी विक्की राय यादव हिला त्यांनी मारल्याचं त्यांनी कबूल केलं. चारित्र्याच्या संशयावर संशयावरून हे झालेलं आहे. त्याला अटक केलेली आहे, त्याला कोर्टात हजर करत आहोत.
संशयित पतीनं ओढणीच्या साहाय्यानं पत्नीचा गळा आवळून खून करून मृतदेह झुडपात टाकून पळ काढला. त्यानंतर panchvati पोलीस ठाण्यात जाऊन पत्नी बेपत्ता झाल्याची नोंद केली. दरम्यान पोलिसांच्या प्राथमिक तपासानुसार मृत महिला आणि तिचा पती सातपूर परिसरात राहत आहेत. पती हा पत्नीवर संशय घेत होता. त्यातून त्याने अठ्ठावीस फेब्रुवारी पूर्वी पत्नीला गंगापूर रोड लगत नेत खून केल्याचं पोलिसांना सांगितलंय. तर पत्नी ही गरोदरही होती. संजय परमार, nashik news, Nashik.